वैजापूर तालुक्यातील सवंदगाव इथं सवंदगाववाडी ते परसोडा कारखाना या तीन किलोमीटर रस्त्यासाठी चाळीस लाख रुपये निधी, तसेच गावातील रस्ते, सभामंडप, पेवर ब्लॉक आणि सार्वजनिक कामासाठी पंधरा कोटी रुपये निधी मंजूर करून ही कामं केल्याबद्दल आमदार प्राध्यापक रमेश बोरणारे यांचा गावकऱ्यांच्या वतीनं जाहीर सत्कार करण्यात आला. सवंदगाव वाडी ते परसोडा कारखाना या रस्त्याचं भूमिपूजन व शंभर केव्हीए विद्युत रोहित्र या कामाचं उद्घाटन आमदार बोरणारे आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते झाले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य दीपक सिंग राजपूत, उपतालुका प्रमुख मोहन साळुंखे, अजय पाटील चिकटगावकर, माजी उपसभापती सुनील कदम, तालुका प्रमुख राजेंद्र साळुंखे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक गणेश इंगळे, उपतालुका प्रमुख प्रकाश मतसागर, युवा सेनेचे सोनू बंगाळ, उपविभाग प्रमुख प्रदीप गायकवाड, प्रसिद्धी प्रमुख राजू छानवाल, उपविभाग प्रमुख मल्हारी फटाडे, सचिन गायकवाड, सोशल मीडिया प्रमुख राजेंद्र जाधव, सरपंच ज्योती रिठ्ठे, उपसरपंच यमुनाबाई पठाडे, उत्तम कदम, नवनाथ कदम, किसान मोर्चा जिल्हा सदस्य फकीरचंद कदम, डॉक्टर टिळे, माजी उपसरपंच कारभारी कदम, अशोक कदम, मंजाहारी कदम, नंदकिशोर कदम, गजानन कदम, नारायण कदम, रवींद्र कदम, रोहिदास कदम, बाबुराव कदम, गोरख कदम, भगवान कदम, बाळू सूर्यवंशी, शिवाजी कदम, चांगदेव कदम, अंबादास कदम, मोहन कदम, शिवनाथ कदम, संजय बोर्डे, गणेश कदम, सुनील कदम तसेच परसोडा, भिवगाव, लोणी येथील शेतकरी उपस्थित होते. Shivshahi News प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी, वैजापूर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.